रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा असं म्हटलं जातं, तसा तुमचा वेगळा रंग आहे तो म्हणजे शिक्षण तर तुमचं उत्तम आहे, तुम्ही त्या पदापर्यंत आहात, पण तुमच्यामध्ये दडलेला तो एक चित्रकार आहे. त्या चित्रकाराची गोष्ट पण आम्हाला ऐकायची आहे. कसा घडला तो चित्रकार आणि आज इथपर्यंत पोहोचलाय?
मी लहानपणापासून चित्र काढण्याची माझ्यामध्ये ते छंद होता, इच्छा होती आणि माझे वडील खूप सपोर्ट करायचे.
हो. हम्म.
त्यांनी एक म्हणजे बोर्ड आणला आणि कॅनव्हास तर त्यावेळी नव्हते, पण क्वार्टर साईजचे ते पेपर, कार्ट्रिज पेपर वगैरे, पोस्टर, खूप पोस्टर कलर, वॉटर कलर ते आणायचे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि मी पेंटिंग खूप म्हणजे तल्लीनतेने ज्याला <laughs> करणे सांगते.
खरंय, खरंय.
एकदा 12वीमध्ये होती, फिजिक्सचा पेपर होता माझ्या, 11वी 12वी PCMमध्ये झालेलं आहे.
बरं. हम्म. हम्म.
तर 2 दिवसाचा गॅप होता आणि मी राम दरबार एक पेंटिंग तयार करणे सुरू केले आणि खूप विसरले की माझ्या फिजिक्सचा पेपरसुद्धा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आईनी दोनदा तीनदा जेवण आणले आणि ते सुद्धा विसरले.
बापरे! हां.
गरम झाला, थंड झाला, गरम झाला, थंड झाला, काही कळतच नाही की कोण काय सांगतो आजूबाजूला.
बर. <laughs>
आणि मी तशाच पद्धतीने आज सुद्धा पेंटिंग करते. आणि अल्टिमेटली कारण माझी आईला आणि त्याच्यात सगळा संघर्ष आहे, त्यांना माहीत होते की फिजिक्समध्ये चांगले नंबर नाही आणले तर ते लग्नाची घंटीवर आहेच.
हो.
<laughs> तर म्हणून आईने तो पेपर माझ्याकडून
<laughs> ती शीट काढून घेतली, राईट.
चिटकावून घेतला आणि त्याच्यामध्ये तो फाटला.
ओ.
आणि मग त्यावेळी मी पुढच्या एक पूर्ण दिवस रडली <laughs> आणि खूप रडून रडून एक मनात निश्चय केला, आता शिक्षण जे आहे तेच माझी प्रथम प्राथमिकता राहणार आणि पेंटिंग किंवा माझे जे अन्य छंद आहे ते ऑलवेज सेकंडरी राहणार, जोपर्यंत मी माझ्या पायावर उभी होत नाही, जोपर्यंत जीवनाचे आयुष्याचे अन्य निर्णय मी स्वतः घेऊ शकत नाही.
हम्म. बर.
आणि नंतर अनेक वर्ष मी कधी कधी पेंटिंग केली, पण ज्या पद्धतीने मी पूर्वी करायचे 12वीपर्यंत तसे केले नाही.
हम्म, हम्म.
आणि 2018मध्ये ज्यावेळी माझा सेकंड मुलगा, लहान मुलगाचा त्याचा जन्म झाला, त्याच्या नाव माझ्या मोठ्या मुलगाने ठेवलेलं आहे आणि त्याच्या नावाचा अर्थ अद्विन नाव आहे, ADWIN, तो एक आफ्रिकन नाव आहे <laughs> आणि त्याच्या नावाचा अर्थ आहे आर्टिस्ट.
राईट. हम्म. अच्छा. बर. अच्छा. हम्म. अच्छा. वा. <laughs>
आणि ज्यावेळी अर्थ बघितला त्यावेळी मला वाटलं हे देवानी पाठवलेला आर्टिस्ट माझ्यासाठी आहे.
हम्म. संकेत आहे तो. <laughs> खरंय, खरंय.
<laughs> आणि तो संकेत म्हणून मी घेतला हातात.
हां.
आणि सेकंड संकेत एकाच महिन्यात आला. माझ्या भाऊ जे गुजरातमध्ये IAS officer आहे, माझा लहान भाऊ, त्यांनी मला पटोला साडी गिफ्ट करण्याचा प्रॉमिस केला होता की मी गुजरातमध्ये आहे, तुमचे मुलगा मुली जे काही होणार तुम्हाला एक साडी गिफ्ट करेल पटोलाची.
अरे वा. हम्म. अच्छा. हम्म.
त्यांनी त्याच्याऐवजी काय कारणाने कॅनव्हास पाठवले, रंग पाठवले, त्याला आज सुद्धा माहीत नाही.
ओ बापरे, <laughs> हा कसला योगायोग.
<laughs> पण हा योगायोगाने तो अनेकदा सांगते कुठल्या तरी देवाचा संकेत असेल की मी तुम्हाला अमेझॉननी ऑर्डर केले आणि खूप सारे कॅनव्हास आणि कलर्स आणि ब्रशेस पाठवले आणि म्हणजे मुलगा एकाच महिन्याचा होता आणि ते कलर आले as a gift from my brother आणि मी नक्की केले की हे संकेत देवाचे आहे.
<laughs> हं. हं. Very true.
आणि म्हणून परत मी त्याच तल्लीनतेने <laughs> वेळ मिळाला नाही की मला कॅनव्हास पाहिजे आणि मी पेंट करते आता. आणि मागील 4-5 वर्षामध्ये मी 20 शोज केलेले आहे, मुंबई, दिल्ली, जयपूर, अहमदाबाद.
वॉव!
तर खूप सुंदर प्रवास आहे पेंटिंगच्या सुद्धा आणि कुठेतरी देवकृपा सुद्धा आहे.
खूप मस्त. खरंय, खरंय. Yes, yes.
आणि <laughs>
तथास्तु म्हटलं त्यांनी आणि तुम्ही <chuckles> तुमच्या परत चित्रकलेच्या श्री गणेशा केला असं मी म्हणेन.
परत श्री गणेश आलेला आहे.
जसं आता तुम्ही म्हणालात की National Gallery of Modern Art याच्या डायरेक्टरपदी आता तुम्ही विराजमान आहात, म्हणजे तुमच्या कलेशी तुमचं प्रोफेशन पुन्हा जोडलं गेलेलं आहे उपरवाल्याचे संकेत. <laughs> काय तुम्ही त्याबद्दल काय म्हणाल? त्यांना याबद्दल माहिती नाहीये, काय नेमकं हे क्षेत्र आहे?
National Gallery of Modern Arts Mumbai हे मिनिस्ट्री ऑफ कल्चरचे एक सबऑर्डिनेट ऑफिस आहे.
येस.
देशात आपल्याकडे 4 National Gallery of Modern Art आहे.
राईट.
एक दिल्लीमध्ये, एक बेंगलोरमध्ये, कलकत्तामध्ये आणि मुंबईमध्ये. मुंबईमध्ये 1996मध्ये आपण नॅशनल गॅलरी ऑफ मॉडर्न आर्टची सुरुवात केली आणि या गॅलरीमध्ये आपण कंटेम्पररी आर्टचे आर्टिस्टचे शोज करतो इथे.
बर. ओके.
आणि याच्यामध्ये खूप मोठे मोठे कलाकारांचे शोज झालेले आहे. सतीश पटवर्धन, रिनी धुमाल, ललिता लाजमी आणि अनेक आपण कॉन्सेप्च्युअल शोज सुद्धा आणतो, ज्याच्यामध्ये रवींद्रनाथ टेगोर, जामिनी रॉय यांची पेंटिंगसुद्धा असते, MF Hussain इत्यादीची.
हं. हं.
आम्ही इथे NGMAमध्ये खूप पेंटिंग्स खरेदीसुद्धा केलेली आहे. तर सुमारे 2000 पेंटिंग्स आणि स्कल्पचर्सचे आमच्याकडे कलेक्शन आहे, जे अत्यंत वरिष्ठ कलाकारांची आहे.
अच्छा.
आणि NGMA जे आहे विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, टुरिस्ट गाईडसाठी ओपन असते, फ्री असते आणि बाकी नागरिकांसाठी फक्त 20 रुपये एंट्री तिकीट आहे.
ओके. हं. बर.
विदेशी प्रवासियांसाठी 500 रुपयाची तिकीट असते. इथे एक सुंदर ऑडिटोरियमसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये अनेक कलाविषयक गतिविधी होत असतात. तर इथे खूप सारी वर्कशॉप होते आणि नृत्य, संगीत, कवी संमेलन, मुशायरा, <laughs> book launches, book reading sessions.
अच्छा. हं. वॉव! <chuckles>
आम्ही एक पॉडकास्टसुद्धा सुरू केलेले आहे.
बर.
अनेक आउटरीच गतिविधी आम्ही करतो, ज्याच्यामध्ये आदिवासी शाळांच्या मुलांसमवेत काही गतिविधी, कलात्मक गतिविधी किंवा ऑर्फनेजेसच्या मुलांसमवेत, मतिमंद मुलांसमवेत खूप पॅनल डिस्कशन्स होतात विविध विषयांवर.
हं. हं.
तर कला आणि संस्कृती विषयक अनेक गतिविधी होत असतात. आत्ताच 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर आम्ही महात्मा गांधीवर एक एक्सक्लुझिव्ह एक्झिबिशन आणलेली आहे, जे 15 दिवसासाठी नागरिकांसाठी ओपन होणार.
वॉव! हं.